नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शहरातील शाहूनगर येथे महिलेच्या गळ्यातील गंठण धूम स्टाईलने लंपास, जयसिंगपूर पोलिसात गुन्हा नोंद. पाहूया सविस्तर बातमीपत्र. रोडने पायी चालत जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील गंठण धूम स्टाईलने हिसडा मारून लंपास केल्याची घटना घडली आहे. शाहूनगर महावीर चौक शाळा नंबर नऊ जवळ ही घटना घडली असून याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीमती दीपाली सुनील कोरे, वय वर्षे अडतीस, व्यवसाय अंगणवाडी मदतनीस, राहणार अक्कोळे हॉस्पिटल शेजारी शाहूनगर जयसिंगपूर यांच्या गळ्यातील गंठण अज्ञात चोरट्यांनी हिसडा मारून धूमस्टाईलने पसार झाले आहेत. या घटनेने संपूर्ण शाहूनगर भागामध्ये पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. तीस ऑगस्ट रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी श्रीमती दीपाली कोरे या पायी चालत जात असताना मोटरसायकलवरील अज्ञात इस्माने फिर्यादीच्या पाठीमागून येऊन कोरे यांच्या गळ्यातील पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे गंठण जबरदस्तीने हिसडा मारून तोडून धूम ठोकले आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम करीत आहेत.